नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज तर सकाळी सकाळी चालू आहे आम्ही आमच्या इकडच्या वावरामध्ये. मम्मीनी सांगितलं आहे मला हे उपटूनच घ्यायचं आहे आता घरी. तर म्हणलं एक व्हिडिओ पण काढावा. एवढं उपटून झालं, अजून बरंच निघल, कारण एवढूशा ह्याच्यातच एवढं निघलं आहे, तर अजून तर लास्टपर्यंत जायचं आहे. आणि मम्मी शेळ्यांसाठी बांधावरचं गवत कापतीये. आता काय होतंय, जे ते आहेत ना, काय मम्मी ते राजमा ना, आ राजमा त्या म्हणजे जे सुकलेले आहेत ना त्यांना मोड इथंच यायला लागलेत, म्हणून आता तोडून सगळं घेऊन जायचंय घरी. आणि शेळ्यांना पण खायला म्हणलं थोडं हे होईल बांधावरचं गवत. हे बघा, सकाळ सकाळ चालू आहे तर इतकं गार वाजतंय, अशी गार हवा सुटली आहे. तर भरपूर शेंगा आहेत त्यांना अजून, घरी जाऊन आता तोडत बसायला लागेल. हे बघा बघा हवा कशी सुटली, तुम्हाला आवाज येत असेल, जर ह्याच्यात येत असला आवाज तर मला नाही माहीत. बाकी मम्मी कापतीये गवत शेळ्यांसाठी. आणि तुम्ही माझं शिक्षण किती विचारताय, मी सांगितलं बी सी ए सायन्स झालं आहे माझं आत्ताच, आणि पुढचं शिक्षण करते पोस्ट ग्रॅज्युएशन. मी ह्या चॅनलवर एकदा माझं सेल्फ इंट्रोडक्शन नक्की सांगेल, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये काय काय असतं वगैरे. तर मी नक्की असं तुम्ही माझ्याबद्दल खूप प्रश्न विचारता ना, तर मी एक दिवशी नक्की टाकाल याच्यावर व्हिडिओ. बाकी आता काय उपटणच सगळं न्यायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. आता पटापटा हे उपटून देते मम्मीला, म्हणजे घरी जायला. गार वाजतंय खूप आता. तर ठीक आहे, धन्यवाद.